नमस्कार मित्रांनो, आजचा विषय आहे लग्नाआधीचं मास्टरबेशन, पॉर्न ॲडिक्शन आणि नंतर लग्नानंतर काहीच नाही. गेल्या वीस वर्षापासून युनिक मल्टीकेअर क्लिनिकमध्ये आम्ही बघतो आहे, काही मुलं लग्नानंतर येतात, लग्नानंतर त्यांना काही सेक्स प्रॉब्लेम्स जाणवायला लागतात आणि त्यांना हे कळत नाही की अचानक माझ्याबरोबर किंवा माझ्या लग्नानंतर हे प्रॉब्लेम्स का उद्भवत आहेत. सांगायची बाब अशी की न कळत लहानपणी सगळेच जण मास्टरबेशन करतात, तर काही शारीरिक प्रवृत्तींना ते सूट होत नाही आहे. जसं मुलं आल्यानंतर सांगतात की सर आम्ही दिवसातनं एकदा दोनदा किंवा आठवड्यातनं एकदा दोनदा, तर काही म्हणतात की आम्ही कमी प्रमाणात केलेलं असतं हस्तमैथून. मग त्या ठिकाणी आम्ही विचारलं की बाबा तुम्ही हस्तमैथून म्हणजे वेगवेगळे प्रकार असतात हस्तमैथून करण्याचे, तर तुम्ही कुठल्या प्रकारे हस्तमैथून केलं, काही पॉर्न पाहून केलेलं आहे, काही इमॅजिनेशन करून केलेलं आहे, काही टॉईज वापरले आहेत, काही इन्स्ट्रुमेंट वापरले आहेत आणि मास्टरबेट केलं आहेत का? तर त्या ठिकाणी बरेचसे नव्वद टक्के मुलं असं सांगतात की सर आमच्याकडे मोबाईल असल्यामुळे वेगवेगळे रील्स पाहून किंवा काही विविध प्रकारचे काही पॉर्न ॲडिक्शन्स असणारे पॉर्न फिल्म बघून मास्टरबेट केलं गेलेलं आहे. तर एक असं लक्षात येतं की ज्यांनी मोबाईल बघून मास्टरबेशन केलेलं असतं की त्यांना ती मानसिक सवय लागलेली असते की त्या ठिकाणी वेगवेगळ्या रील्समध्ये वेगवेगळ्या मुली, त्यांचे वेगवेगळे मेकअप केलेले चेहरे आणि त्यांचं एक्सपोजर हे बघून ते वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या माहोलमध्ये वेगवेगळ्या मोबाईलमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या हिरोईन्स किंवा मुली बघून मास्टरबेट केलेलं असतं. मग यांची अडचण अशी होती की लग्नानंतर प्रॅक्टिकल जेव्हा वेळ येते सेक्स करण्याची, संबंध बनवण्याची किंवा समागम करण्याची, तर त्या ठिकाणी ते त्यांना तो प्रकार नवीन असल्यासारखा वाटतो की यार मास्टरबेशन करताना असं नव्हतं आणि आता मला प्रॅक्टिकली जेव्हा करायचं आहे तर त्या ठिकाणी ते फील नाही येणं किंवा पेनिसमध्ये प्रॉपर हार्डनेस न येणं हे त्यांना तिथे जाणवतं. तर मोस्टली पाहायला गेलं तर हे जे रुग्ण असतात तर हे जास्त करून मानसिकतेमध्ये गेलेले आढळलेले आहेत की त्यांचे रिपोर्टसुद्धा खूप चांगले आहेत, जसे हार्मोन्सचे रिपोर्ट, व्हिटॅमिन्सचे रिपोर्ट. मग त्यांना ही समस्या का भेडसावते, तर त्यांनी ते इमॅजिनेशन करून ओव्हर मास्टरबेट केलेलं असतं, तर त्यामुळे त्या ठिकाणी त्यांना ती समस्या अशी जाणवते की मी जे करत होतो ते चुकीचं होतं आणि मग ते टेन्शनमध्ये येऊन हे मला का होतं आहे, यातनं कसं बाहेर पडता येईल, त्या ठिकाणी आमच्यासारख्या डॉक्टरांना ते भेटतात. मग या ठिकाणी पेशंट आल्यानंतर ही सगळी हिस्ट्री घेतल्यानंतर आमचे जे डॉक्टरांची टीम आहे हे पूर्णपणे त्यांना आधी मार्गदर्शन देऊन, सल्ला देऊन यातनं त्यांची मानसिकता दूर करतात की हे जे आहे प्रत्येकजण करतो, पण तुम्ही जर जास्त प्रमाणात केलं असेल आणि तुम्हाला या बाबतीत जर ह्या समस्या भेडसावत असतील तर मग त्या ठिकाणी योग्य तो मार्ग जो असतो त्या ठिकाणी आमचे डॉक्टर्स निवडतात की त्यांच्या कुठल्या टेस्ट केल्या गेल्या पाहिजे किंवा कुठल्या प्रकारचे चेकअप्स केले गेले पाहिजे किंवा कुठल्या प्रकारची थेरपीज किंवा काउन्सिलिंग किंवा त्यांचं ट्रीटमेंट्स हे त्या ठिकाणी ठरवली जाते. एक प्रकार असा पण असतो की त्यांना ह्या समस्या लगेचच येतात अशा नाही, काहींना दोन वर्षानंतर, काहींना चार वर्षानंतर, तर काहींना दहा वर्षानंतर येऊ शकतात. तर बेसिक कारण शोधून त्यावरती ट्रीटमेंट देणं हे फार जरुरीचं असतं, जे आजकाल डॉक्टर्स करत नाही. तर त्या ठिकाणी आमचे डॉक्टर ठरवतात की तुम्हाला कुठल्या योग्य रीतीतनं यातनं बाहेर कसे काढायचे आणि कुठली ट्रीटमेंट तुम्हाला दिली गेली पाहिजे. अशा काही रुग्णांना जर अशा काही समस्या भेडसावत असतील तर युनिक मल्टीकेअर क्लिनिकमध्ये अवश्य एकदा भेट द्यावी. त्या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन, सल्ला, तुमचे clinical checkups, reports, machines checkup करून कुठल्या पद्धतीची ट्रीटमेंट्स, थेरपीज द्यायची हे आमचे डॉक्टर नक्कीच तुम्हाला सांगतील आणि तुमची शंका निरसन या ठिकाणी जरूर केले जाईल. चार दिवसातच आमच्या संयुक्त उपचार पद्धतीचा फायदा घेऊन फरक पडून यातनं तुम्हाला लवकरात लवकर कसं रिलीज करता येईल हे आमचं कर्तव्य असतं. त्यासाठी तुम्हाला युनिक मल्टीकेअर द्वारका सर्कल नाशिकमध्ये आमच्या हॉस्पिटलला येऊन एकदा भेट देणं अवश्य ठरेल. धन्यवाद.